आपल्या जिव्हाळ्याच्या गेल्या 24 वर्षांपासून प्रलंबित प्रश्नासाठी एकत्र या. उंब्रज, शिवडे, वडोली भिकेश्वर, वराडे, तासवडे, थळबीड, बेलवडे हवेली, कळंत्रेवाडी.
उड्डाणपूल कोण म्हणतंय हो?
कोण आहे याला?
अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला हा सेगमेंट पुलाचा ज्या विषयाच्या संदर्भात या ठिकाणी सर्वपक्षीय सर्व मंडळी आजच्या रास्ता रोकोसाठी उपस्थित राहिली, त्याबद्दल सर्वांचंच हार्दिक असं अभिनंदन आणि आभार पण मानतो. खरं तर जनरेटरच्या पुढं सरकार असू देत नाही तर कितीही मोठा कोणी असू देत, त्या ठिकाणी झुकावं लागतं आणि ती ताकद या ठिकाणी उभी करण्याच्या दृष्टीनं आज पहिलं पाऊल या ठिकाणी पडलं गेलेलं आहे. जवळपास 7 वर्ष या सेगमेंट पुलाचा लढा या ठिकाणी सुरू आहे. परंतु ज्या ज्या वेळेला गरज लागेल त्यावेळेला चंद्रकांत दादांच्या माध्यमातून असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं गडकरी साहेबांना अगदी परवा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनी समोरून आमच्या फोन लावला होता आणि या सेगमेंट पुलाच्या संदर्भात त्या ठिकाणी बाबा आपल्याला निर्णय घ्यावा लागेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगून त्यांनी सुद्धा सांगितलंय की मी याच्यावर पॉझिटिव्हली निर्णय घेण्याचा लवकरात लवकर तुम्हाला प्रयत्न करतो. म्हणजे अशा पद्धतीनं गडकरी साहेबांपर्यंत समजा पृथ्वीराज बाबा असतील, सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या सेगमेंट पुलाचा हा जिव्हाळ्याचा विषय आजपर्यंत सर्वांनी लावून धरलेला आहे. खरं तर हा पूल होणं फार गरजेचं आहे. आम्ही बऱ्याच वेळा बघत असतो, खाली न उतरता वरनं खाली कुठं असेल तिथं पुलावनं हायवेवरनं खाली येण्याचा प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. त्या माध्यमातून या ठिकाणी बरेचसे जीव गेलेत आणि त्याचं मोल कशातच होऊ शकत नाही. आणि 180 कोटी हा फार कमी आकडा आहे त्या मानानं. आजपर्यंत जे काय ऍक्सिडेंट झाले त्या ठिकाणी ज्या व्यक्तींचे जीव गेले ती कशानंही न भरून होणारी हानी आजपर्यंत या ठिकाणी झाली. येणाऱ्या काळामध्ये ह्या सेगमेंट पुलाच्या बाबतीत जास्तीत जास्त तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन करायला खरं तर लागूच नये, पण आज ज्या पद्धतीनं इथं चर्चा झाली तसे डिसाइडिंग अथॉरिटीशी उद्या चर्चा करून त्यामधून कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल आणि जर त्या पद्धतीनं जर आपल्याला मार्ग निघाला नाही तर हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर आपल्याला याला मोठं स्वरूप देऊन या ठिकाणी शासनाला सुद्धा नमवावं लागेल आपल्या सर्वांच्या मदतीनं. आणि हा सेगमेंट पूल 100% या ठिकाणी आपल्याला करून घेण्याचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये आपण करू. त्यासाठी आपल्या सर्वांची अशाच पद्धतीनं हात साथ हवी असणार आहे आणि ते आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आज या ठिकाणी रस्ता रोकोसाठी सर्वजण आला.
हे आता उड्डाणपुलाच्या साठी आम्हाला पोलीस स्टेशनने आश्वासन दिलंय की उद्या NHAIच्या अधिकाऱ्यांवर मिटिंग लावतो, तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं उंब्रजमध्ये डायव्हर्शन होऊ देणार नाही. नाहीतर उंब्रजच्या व उंब्रज भागातील नागरिकांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. जर कॉन्ट्रॅक्टरला संरक्षण देत असतील तर सामान्य जनतेनं कुणाकडे संरक्षण मागायचं?
म्हणजे आम्ही बी कधी बी तयार आहे, पण तुम्ही त्याला एक टायमिंग ठरलं पाहिजे ना. उद्या संध्याकाळी, परवा दिवशी सकाळी, असं काहीतरी ठरवा ना.
त्यांना बोलून घ्या, त्यांना वेळ काय ते बघा, सरपंचांना कळवा,
त्यांना विचारून कळवू.
ग्रुपवर टाकू.
जे अंदाजपत्र झालं त्या अनुषंगानं पत्र दिले. आज दुपारी 1 वाजता त्याच्याबाबतचा फोन होणार आहे गडकरी साहेबांना. आणि त्याबाबत म्हणजे ज्या पद्धतीनं पूर्वी पत्र दिली लोकप्रतिनिधींनी त्याबाबतचे सर्व पत्र जाऊन त्याच्याबाबतचं अंदाजपत्र बी गेलेलं आहे, आपल्याला कल्पना दिली असेल. त्याचं ही पत्र आलं, त्या पत्राच्या अनुषंगानं बाबांचं पत्र किंवा लोकप्रतिनिधींनी दिलेल्या पत्राच्या अनुषंगानं एस्टिमेट केलं, अंदाजपत्रक केलं आणि अंदाजपत्रक केल्यानंतर त्याची जी पूर्तता आहे ती चालू आहे. आज गडकरी साहेबांचे जे शिंदे साहेब म्हणून मराठी भाषिक PSI त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. फक्त आज दुपारी 1 वाजेपर्यंत ते साहेबांना बाबांना निरोप देणार आहे. ते दिलं की दुपारी गडकरी साहेबांशी फोन होईल. त्याच्याबाबत तसं पत्र पण दिलेलं आहे, याची कॉपी देतो आपल्याला सगळ्यांना.
म्हणून पूर्वक आभार मानतो की आज ज्या आपण जे आंदोलन उभं केलं त्या आंदोलनासाठी जनतेतून जो उठाव व सर्व नेते मंडळी येऊन जे सहकार्य केले त्याबद्दल सर्व लोकांचे व नेत्यांचे आभार मानतो.
उद्यापासून आज आपल्याला सांगितलेलं आहे की उद्या मिटिंग बोलवतो. मीटिंग जर ही झाली नाही आपल्या पद्धतीनं तर उद्यापासून उंब्रज बेमुदत बंद ची हाक आज आम्ही देत आहोत. आणि हा सर्व उंब्रज ग्रामस्थांनी ही बाब लक्षात ठेवावी आणि मी इथं थांबतो.
सर्व पक्षीय ग्रामस्थ या आंदोलनासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचं आभार मानतो. त्याचबरोबर मनोजदादा पण वेळ काढून आले त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि या कामासाठी गेले वर्ष झाले सरपंच, ग्रामपंचायत सर्वच जण धडपडतोय आम्ही. जवळजवळ आपण ऑगस्टमध्ये पहिला प्रस्ताव गडकरी साहेबांच्याकडे पोहोचवला, त्यानंतर सर्वे वगैरे झाला, परंतु काम काय मंजूर झालं नाही. आपल्या मागे आंदोलन अतिशय तीव्र करू. आता आपल्याला डिपार्टमेंटनं आश्वासन दिलं की उद्या कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर मीटिंग घडवून आणतो. उद्या मीटिंग झाली आणि त्यांनी जर काम थांबवलं नाही किंवा चालू जबरदस्तीनं चालू करण्याचा प्रयत्न केला तर आपण उंब्रज बंद आणि पुन्हा रस्ता रोको आणि जे जे काय करता येईल ते तीव्र स्वरूपाचं आंदोलन आपण करायचं आहे. त्यासाठी सर्वांनी वेळ काढून, थोडा कामातून वेळ काढून जास्तीत जास्त उपस्थिती, आजच्यापेक्षा उपस्थिती वाढली.
तसेच विभागातील सर्व पदाधिकारी व सर्व जर इथं उपस्थित राहिले त्याबद्दल उंब्रजकरांच्या वतीने सर्वांचा आभार मानतो. आणि असंच हे आंदोलन
परिसरातील जनतेने जे सहकार्याची भूमिका देऊन आंदोलनाला जा साथ दिली, तसेच सर्व पक्षीय आज मनोजदादा असतील, मार्शेल दादा असतील, विलासदादा असतील, निवासदादा असतील, यांनी जी इथं येऊन महेश बाबा असतील, आज या सर्वांनी सर्व पक्षीय नेत्यांनी उंब्रजच्या जे लोकांना जे पाठबळ दिले त्याबद्दल सर्व पक्षाच्या नेत्यांचे आभार मानतो.
सुज्ञ नागरिक व भागातले आपले म्हणजे उंब्रजच्या हाकेला यांना धावून येणारे सर्व सहकारी मनोजदादा असतील, निवासराव असतील किंवा चोऱ्याचे दत्तात्रय साळुंकी पाटील असतील, आपले पालीचे शेजवळ साहेब असतील, आसपासच्या.